माझं नाव श्याम जयसिंग दारकुंडे, राहणार माका, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हा काय चालू आहे प्रकार चालू काय आहे तुमच्या विहिरीचा?
ती आमची विहीर आहे, त्याच्यावर आहे का अ, ग्रामपंचायत अ, व इतर अ, गावकरी हक्क दाखवतात त्या, कारण की ती विहीर आमची आहे, पण ते हक्क दाखवतात त्याच्यावर.
बरं, मग तुमची इथून पुढची काय दिशा आहे?
आता त्यांनी विहिरीतून मोटर काढून नेली, पाईपलाईन फोडली, आमचं स्टार्टर सगळं नेलं आहे. जर त्यांनी
तुमची काय दिशा आहे?
आमची आत्मदहनाची दिशा आहे.
कमून
मग आता काय करणार आहे आम्हाला? जनावराला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, शेती नाही झाली तर आम्ही का पैसे आणायचे कुठून?
तू शाळेत कितीला आहे?
मी शाळेत बारावीला आहे.
तुझ्या काय अपेक्षा होत्या आता?
मला आता नोकरी लागायचं होतं, पण आता काय आहे, इथं सगळं उत्पन्नच बंद आहे सगळं, त्याच्यामुळं काय करता येणार आहे?
उत्पन्नाची बा म्हणजे तुम आता तुझ्या शिक्षणात सुद्धा हे अडकून येऊ राहिले पैसे नसल्यामुळे, आहे की नाही? शेती उत्पन्न नाही.
हा, पैसेच नाही तर इथं काय करायचं आम्ही?
बरं बरं.
कोर्टात घालायची का त्यांना पैसे द्यायचे?
आता आम्ही कोर्टात अ, केस दाखल करायला पैसे कुठून येणार आहे आमच्याकडे?
तुम्हाला न्याय मिळत नाही माझा, आहे की नाही?
आम्हाला न्यायच मिळत नाही.
तुमच्यावर अन्याय होतो, आहे की नाही?
हा.
परत परत.
जयसिंग मच्छिंद्र दारकुंडे, राहणार माका, तालुका रा तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आमची गट गट नंबर चारशे शहाण्णवमध्ये विहीर होती व आहे. त्याच्यामध्ये बिलसुद्धा आमचं आहे. सत्याऐंशी सालामधलं बिल आमच्याकडं आहे. तरीही शासनाने कोणता न विचार करता आमच्या मोटरी शासनाने काढायला लावलेल्या आहेत ग्रामपंचायतला. हे कशा कारणामुळे? त्यांनी त्यांचं रेकॉर्ड चेक केलं आहे का? हे शासनाने त्यांचं रेकॉर्ड पाहिलं आहे का? का कोणत्या जलजीवन मिशनमध्ये त्यांना ती विहीर बसवायची? दोन हजार तेवीसला बक्षीसपत्र केलं आहे त्यांनी. तेवीसला बक्षीसपत्र करून ते बिलं दाखवतात, विहीर दाखवतात. मग आमचं जर वारसाने जर असलं आलेलं आहे आमच्याकडे, तर मग आम्ही कोणते बिल आमच्याकडे बिलं पण आहेत ना दाखवायला. हा
हा, तुमच्याकडे बिल आहे का?
हो, आमच्याकडे बिल आहे दाखवायला.
किती सालाचं आहे?
सत्याऐंशी सालचं बिल आहे आमच्याकडं. मग यांना पाणी कवा दिलं आणि कोणता उतारा त्यांना दिलेला आहे, हे मला त्यांनी उतार्यासकट मला पुरावा आणून द्यायचा. शासनाने सुद्धा पुरावा मला आणून द्यायचा. नाही तर आम्ही आत्मदहन केल्याशिवाय आमच्या कुटुंबाला पर्याय राहिलेला नाही आहे. कारण माझं साडे अकरा एकर क्षेत्र त्या ते विहिरीवरती भरतंय.
तुमच्या डोळ्यातून आसरू येतात. परेश.
हो, मग मला पाणी प्यायलाच नाही ना. माझ्या चित्राबाला तीन दिवसापासून पाणी नाही. तीन दिवस झाले माझी मोटर नेलेली त्यांनी. मी काय करायचं आता? माझ्या आईवडिलांना काय करायचं? काय कुठं नेऊन बसवायची मी आता? ते तर म्हातारे झालेले आहेत, माझे मुलं शिकत आहेत, माझी अवस्था अशी आहे, मी काय करायचं?
शासनाने जिथं येऊन शासनाने सांगितलं ना, लोका गोळा करून ती मोटर काढून घ्या, गावाला पाणी नाही. पण गावाला दुसरी विहीर आहे ना, सहाशे चौसष्ट मध्ये गावाला आज जलजीवन मिशनची विहीर आहे का? विहीर नाही गावाला? गावाला विहीर नसली तर मग आहे ना, ठीक आहे ना. पण गावाला दोन दो एकोणीसशे चौ दोन हजार चौदा मध्ये विहीर जलजीवन मिशनची विहीर पूर्ण झालेली आहे.
आता तुम्ही
तरी तरी सुद्धा ते आमच्या मोटरी जर काढून नेत असेल तर आम्ही काय करायचं?
म्हणजे गावातल्या नागरिकांना कल्पना नाही घ्यायची.
हे नागरिकांना काहीच कल्पना नाही. या विहिरीचे बिल आहेत, रेकॉर्ड आहे की नाही, हे नागरिकांना काहीच कल्पना नाही. यांनी फक्त भडकवायचं काम केलं त्या दिवशी. मी स्वतः माझे वकील साहेब आणले होते तिथं. वकील साहेबांनी त्यांना कागद दाखवायला गेले, शासन काही न बोलता उपसरपंच अनिल रघुनाथ घोले यांनी त्या दिवशी आलोशिंग करून याच्याकडे कागद नाही आहेत, काहीच नाही आहे, काहीच नाही, हा बा हे बिल आणि हे बिल, अहो तुम त्यांच्याकडे नुसते ते बिलावर जर हे करीत असले, माझ्याकडे बी एकोणीसशे सत्याऐंशी सालचं बिल आहे ना, मी किंवा बिल नाही आहे का माझ्याकडे? आहेच ना, बिल आहेच ना. मी मग मी बिल भरायचं आणि गावाने पाणी वापरायचं आहे का? हा, मी बिल भरायचं आणि गावाने पाणी वापरायचं, मग गावाने काय करायचं? गावाने मला काही रुपया दिलेला आहे का त्याचा? मी का गावाकडून रुपया घेतलेला आहे का? घेतलेला असेल तर दाखवा. उलट मीच घरपट्ट्या भरून माझ्याकडे पावत्यात घरपट्ट्या भरलेल्या, उतारे काढायला गेलं त्यांनी म्हणावते घरपट्टी, तर दुसरा सरपंच बदलला त्यांनी म्हणावते घरपट्टी, पाणी माझंच वापरून माझ्याकडूनच पट्टी घ्यायची. नेमकं कसं शासनाने, मग शासनाला मलाच मारायचं आहे का एकट्याला? हा, शासनाला गावातल्या लोकांनी सरपंचांनी शासनाने भडकून द्यायचं आणि माझ्या मोटरी घेऊन जायच्या चोरून दिवसा. मग त्यांनी रेकॉर्ड का नाही पाहिलं शासनाने अगोदर येऊन? मला का नाही विचारलं? यांना आंदोलन करायचं होतं गावकऱ्यांना, मग त्यांनी माझी हे घेतलंय का? मला त्यांनी पुरावा दिला का हो तुम्ही मोटर टाकली का? यांनी असं विचारलंय का मला येऊन कधी घरी माझ्यापाशी येऊन यांनी विचारलं का तुमच्याकडे रेकॉर्ड काय काय आहे, कसं कसं आहे? आपण एका जागेवर बसून ते रेकॉर्डचं पाहणी केली, पाहणी केली का त्यांनी? ग्रामपंचायतच्या रेकॉर्डची पाहणी केली का? मी ग्रामपंचायतला माहितीचा अधिकार देऊन त्यांचं का हाय नाही ते काढून घेतलं होतं अगोदर. मग यांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन यांनी हे केलंय का? बीडीओच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी पाहिलेत का रेकॉर्ड? पाहिले का? बीडीओ साहेबांनी रेकॉर्ड पाहिलंय का? का सोने पोलीस स्टेशनच्या साहेबांनी रेकॉर्ड पाहिलंय का? पाहिलं असलं तर मला रेकॉर्ड द्या ना, मी रेकॉर्डच मागतोय ना. आणि वरून सो आम्ही नगरपर्यंत गेलो तरी आमची ही केस कुठंही घेतलेली नाही का?
तुमचं इथून पुढं काय इशारा आहे शासनाला?
आम्हाला शासनाला एवढंच इशारा आहे, आम्ही आत्मदहन करणार. आमचं चारशे सात चारशे शहाण्णव मधली विहीर चालू नाही झाली तर आम्ही आत्मदहन सह कुटुंब आत्मदहन करणार. कुठं करणार आम्ही हे कोणाला सांगणार नाही.
शासनाला पूर्व कल्पना न देता करणार.
हो, पूर्ण कल्पना न देता करणार आम्ही शासनाला, पण हे कुठं करणार हे कोणाला सांगणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. बस एवढं बोलून माझं दोन शब्द.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.